Play by USB drive.
सुस्वागतम. पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पालघरवाडी उपस्थित सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जंगले रमी पर आओ ना महाराज. अरे मुला, मोबाईल वर जंगले रमी खेळ, पबजी खेळ, चिकन रोड खेळ, लुडो खेळ, नुसता खेळत रहा. पिक्चर बघ, गाणी बघ, वेब सिरीज बघ, मजा कर. तुमची पिढी नशीबवान आहे, ज्यांना मोबाईलवर gaming app, chatting app, Insta, Facebook, Twitter, X अशा सोशल मीडियाची साथ आहे.
अरे काय बोलतोयस का? त्या मुलांना, तरुण पिढीला बरबाद. अगं बघतीयस नव, ही आजकालची पोरं दिवस रात्र त्या मोबाईलला चिकटून असत्यात.
नाहीतर काय, या पिढीचं या मोबाईल राक्षसानं पार वाटुळं केलंय बघा.
<laughs> आता कसं बोललात? मीच तो मोबाईल राक्षस. मीच आजच्या पिढीला जंगले रमी, लुडो, चिकन रोड अशा गेम्सची सवय लावतो. मानसिक आणि शारीरिक सर्वनाशही करतो. मी तुमच्या प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाजवळ असलेला मोबाईल राक्षस आहे, जो प्रसंगी तुमचा जीव घेण्यासही कमी करत नाही. तुम्ही पर्यटनासाठी जाता, पण निसर्गाचा आनंद घेण्याऐवजी सेल्फी काढत बसता. मग हा मोबाईल राक्षस सेल्फीच्या अतिरेकी नादात तुमचा जीव घेतो.
मोबाईलच्या आहारी जात आता रील्सचा जमाना मीच तर आणलाय. अत्यंत घाणेरड्या रील्स मीच तर व्हायरल करतोय. मग चित्तथरारक रील्स बनवण्याच्या नादात मीच तर तुमचा जीव घेतोय. तुमच्या प्रत्येकाच्या घराचं माझ्याशिवाय पान हलत नाही. आजीबाई, तुमची नात किंवा नातू रडला की तुम्ही लगेच हा मोबाईल राक्षस मुलांच्या हातात देता. त्यांना ही माझी सवय लागते. कधी मुलं जेवत नाहीत म्हणून तुम्ही मोबाईलवर नादवत जेवण करायला भाग पाडता. मग मी माझा राक्षसी खेळ सुरू करतो. आबाल वृद्धांना मीच मोबाईलचे व्यसन लावतो. तुम्हा सर्वांचे डोळे कमजोर करतो. लहान यांना तर मी लहानपणीच चष्मा लावतो. सर्वांच्या मेंदूवर मीच ताबा मिळवतो. पण तरीही तुम्ही सुधारत नाही.
ही व्हायला लागलं या कानावर मेंदूवर विपरीत परिणाम व्हायला लागले. जा त्याच्याकडचा मोबाईल घे काढून आणि म्हणावं आपल्याला गणपतीच्या दर्शनाला जायचंय. जा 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 बिगीन जा.
वय वय.
मंडळी, आम्ही निघालोय आपल्या पालघरवाडीच्या गणपती दर्शनाला आणि पारंपरिक मैदानी खेळाचं महत्व जाणून घ्यायला. तुम्ही बी या मोबाईल राक्षसाला थोडा वेळ आराम द्या. आपल्या मातीबरोबर, गावातल्या नात्यांबरोबर संवाद साधा. मोबाईलवर नाही तर प्रत्यक्ष आणि श्री गणेशाच्या दर्शनाला चला. बोला गणपती बाप्पा
मोरया.
चला तर गणेश भक्तांनो, आता आपण श्री गणेशाच्या दर्शनासाठी मार्गक्रमण करूयात.
श्री गणेशा गणाधीशा गुणिन गौरी नंदना, शूर्पकर्णा धूम्रवर्णा गजानना ही वंदना.
श्री गणेशा गणाधीशा गुणिन गौरी नंदना.
ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम्.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा.
गतम. पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पालघरवाडी उपस्थित सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. श्री गणराज छत्रपती शिवाजी महाराज, जगद्गुरु संत श्रेष्ठ महाराज, आदमापूरचे सद्गुरू बाळूमामा, तसेच राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक स्वर्गीय लोकमान्य टिळक, दलितांचे उद्धारक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करून पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पालघरवाडी सामाजिक कार्याचे भान ठेवीत यंदा 53व्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे. बेटी बचाओ, साक्षरता, व्यसनमुक्ती, पर्यावरण अशा आजवर केलेल्या जिवंत देखाव्यांची परंपरा कायम ठेवीत सादर करीत आहोत भव्य समाज प्रबोधनपर देखावा, मोबाईल राक्षस आणि मैदानी खेळ. आम्ही आपणासमोर इथे खेळले जाणारे पूर्वीचे पारंपरिक मैदानी खेळ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेला हा पारंपरिक मैदानी खेळांचा प्रगल्भ वारसा आजच्या पिढीनेही जतन करावा हीच यामागील अपेक्षा.
मोबाईलच्या भासीतून येथून बाहेर वळूया, पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया, पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया. हरवला रे संवाद मोबाईलमुळे खरा, हरवला रे संवाद मोबाईलमुळे खरा. पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सवाचा नारा दुष्परिणाम पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया. विटी दांडू गोट्या लगोरी आट्यापाट्या भवरा. विटी दांडू गोट्या लगोरी आट्यापाट्या भवरा. सुरपरप्या सागर गोटी लाट्या काट्या बनाट्या कांदा चिरीचे. बनाट्या कांदा चिरीचे नियम ते पाळूया. पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया. डक आणि कवड्यांच्या खेळात मजा खरी. डक आणि कवड्यांच्या खेळात मजा खरी. खोके झिको हत्तीचे सोंड मल्लखांब भातुकली एकत्रच खेळूया. पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया. मोबाईलच्या खेळामुळे होते आर्थिक नुकसान. मोबाईलच्या खेळामुळे होते आर्थिक नुकसान. डोळ्यांची मेंदूची हानी सापा घ्यावी करून नुकसान हे. डोळ्यांची मेंदूची हानी नुकसान हे टाळूया. व्हॉट्सअप, इन्स्टा, फेसबुकवर सायबर वाढले. व्हॉट्सअप, इन्स्टा, फेसबुकवर सायबर गुन्हे वाढले. लाखो फॉलोअर्स असूनही माहिती लाखात तीन जण आले बोधयात घेऊया. पारंपरिक मैदानी पुन्हा खेळूया.
शक्तियुक्तीचा तो मेळ मैदानी खेळामध्ये, शक्तियुक्तीचा तो मेळ मैदानी खेळामध्ये, शारीरिक बौद्धिक व्यायाम, परंपरा सर्वाधिक संस्कृती. परंपरा सर्वाधिक संस्कृती सांभाळूया, पारंपरिक मैदानी खेळ. गरजेपुरता मोबाईलचा वापर तुम्ही करा, गरजेपुरता मोबाईलचा वापर तुम्ही करा. पालघरवाडी मंडळाचा संदेश हा ध्यानी धरा. जुळूया पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया.
मला कर, मला कर, मला. डबा एक्सप्रेस.
हरवला रे संवाद मोबाईलमुळे खरा, हरवला रे संवाद मोबाईल. विटी दांडू गोट्या लगोरी आट्यापाट्या भवरा, विटी दांडू गोट्या लगोरी आट्यापाट्या भवरा, सुरपरंप्या सागर गोटी लाट्या काट्या बनाट्या कांदा चिरीचे, बनाट्या कांदा चिरीचे नियम ते पाळूया, पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया. डक आणि कवड्यांच्या खेळात मजा खरी, डक आणि कवड्यांच्या खेळात मजा खरी.
पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया. मोबाईलच्या खेळामुळे होते आर्थिक नुकसान. डोळ्यांची मेंदूची हानी सांगा का घ्यावी करून नुकसान हे. डोळ्यांची मेंदूची हानी नुकसान हे टाळूया. पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया.
गुलाबाने यावे, टिकली मारून जावे, हसण्यापासून गपचूप तांदूळ निवडत बसावे.
व्हॉट्सअप, इन्स्टा, फेसबुकवर सायबर गुन्हे वाढले. व्हॉट्सअप, इन्स्टा, फेसबुकवर सायबर गुन्हे वाढले. लाखो फॉलोअर्स असूनही माहिती लाखात तीन जण आले बोधयातून. घेऊया पारंपरिक मैदानी खेळ पुन्हा खेळूया.
ते मला सापडले. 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 ते मला सापडले.
ते मला सापडले. ते मला सापडले.
आईचे पत्र हरवले.
ते मला सापडले.
Play by USB drive.
आईचे पत्र.
अरे वा मुलांनो, आईचं पत्र हरवलं खेळ खेळताय आणि योगायोग पहा, मी ही आईचं पत्र घेऊन आलोय. खरं वाटत नाही? थांबा, वाचूनच दाखवतो. आईनं पत्रात लिहिलंय, बाळांनो, मला खूप आनंद झालाय की तुम्ही मोबाईलच्या विघातक अशा सवयींमधून बाहेर येऊन चक्क मैदानी खेळ खेळताय. तुमचं खूप खूप कौतुक वाटतंय.
मोबाईलमुळं स्थूल आळशी होण्यापेक्षा मैदानी खेळ तुम्हा मुलामुलींमध्ये उत्साह, मनोरंजन, निरीक्षण क्षमता, चपळता वाढवेल बरं. मुलांनो, अभ्यास सर्वात महत्त्वाचा, कारण तुमचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी मोबाईल नाही तर शिक्षण आणि अभ्यासच कामी येणार. आणि त्याबरोबर विविध खेळ आणि पोहणे सुद्धा सुरू ठेवा. पोहण्याचे मन आणि शरीराला खूप फायदे आहेत बरं. पोहण्यामुळे हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधित आरोग्य सुधारतं, स्नायू बळकट होतात, वजनही कमी होतं. पोहणे हा संपूर्ण शरीराचा व्यायाम असून सांध्यांवर कमी ताण येतो, तसेच त्यामुळे झोपही सुधारते, स्मरणशक्ती वाढण्यासही मदत होते बरं. मुलांनो, मन आणि शरीर निरोगी ठेवायचं असेल तर मैदानी खेळांना पर्याय नाही. त्यामुळं तुम्ही आणि गणेश भक्तांनो, तुम्ही सुद्धा इथून जाताना हाच संदेश सोबत घेऊन जा. गरजेपुरताच मोबाईल वापरून मैदानी खेळांकडेच पुन्हा वळा. सर्वांना खूप खूप आशीर्वाद.
पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना 1972ला झाली आणि त्याचं रजिस्ट्रेशन 2006मध्ये झालं. 1997पासून आम्ही सजावट स्पर्धा आयोजित करतो आहे आणि त्या त्या सजावट स्पर्धेमध्ये आम्ही जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये असं विविध बक्षीस मिळवलेलं आहे. प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळेला आम्ही डेकोरेशन करतो किंवा जे सजावट करतो किंवा आम्ही जे देखावे दाखवतो, त्या देखाव्यातून समाज प्रबोधन होईल याच्याकडे आमचं जास्त लक्ष असतो. कारण समाज प्रबोधनातून केवळ दर्शन, मनोरंजन नव्हे तर त्याच्याबरोबर समाज प्रबोधन असणं हे फार गरजेचं आहे. चालू वर्षी आम्ही मोबाईलचा अतिवापर झाल्याने त्याचे काय दुष्परिणाम होतात हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे केवळ हे दुष्परिणाम मुलांवरच नव्हे तर पालकांनीसुद्धा याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. कारण मुलांना जर अतिवापर झाला तर मन, मेंदू आणि शरीर याच्यावर सर्व परिणाम होतो आणि मुलं दुबली होत जाते. त्याचबरोबर शिक्षण आणि पारंपरिक खेळ मुलं विसरत चाललीत. आमच्या वेळेला त्यावेळेला पारंपरिक खेळ कसे होते आणि त्यामुळे मुलांमध्ये चपळता येत होती, त्यांचं शरीर सुदृढ राहत होतं आणि आरोग्य चांगलं राहत होतं आणि ते आज आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे मोबाईलच्या अतिवापराचा दुष्परिणाम, त्याचप्रमाणे या पारंपरिक खेळसुद्धा दाखवलेले आणि या पारंपरिक खेळामध्ये कोणकोणती खेळ होती, मग ते लगोरे असतील, आबाधुबी असेल किंवा इतर काही असे खेळ असतील, विटीदांडू, हे सगळे खेळ आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यातून मनोरंजनातून समाज प्रबोधन असा आम्ही हा देखावा सादर केलेला आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे तर नैसर्गिक साधनांचा वापर करून जास्तीत जास्त चांगलं कसं दिसेल याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि या साधनसामुग्रीतून पर्यावरणाचं रक्षण कसं होईल याकडे आम्ही लक्ष दिले जातो. यामुळेच आज जो आम्ही देखावा केलेला आहे तो जसं मुलांच्या आरोग्यावर किंवा त्यांच्या मनावर होणारे परिणाम आहेत ना, हे विशेष करून मुलं आणि पालक या दोघांनाही हा देखावा बघण्यासारखा आहे आणि पालकाने आवर्जून मुलांना घेऊन या देखाव्यासाठी यावं. त्याच्यामुळे त्यांना याचं प्रबोधन होईल आणि त्यांच्या मनावर थोडासा परिणाम होऊन अतिवापर होणार नाही याकडे लक्ष दिले जाईल.